Kolhapur जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये वसलेले शेळकेवाडी हे गाव. शेळकेवाडी गावची साधारण 79 इतकी कुटुंबसंख्या असून गावातील लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती आणि शेतीस पूरक जोडधंदे असा आहे. गावाने लोकसहभागातून संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान, निर्मल भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, पर्यावरण संतुलित समृद्ध ग्रामपंचायत अभियान यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत शेळकेवाडी हे गाव हागणदारीमुक्त अधिक म्हणजेच ODF plus घोषित झाले आहे. ODF plus अंतर्गत मैला गाळ व्यवस्थापन घटकामध्ये गावात कुटुंब स्तरावर झालेले काम उल्लेखनीय असेच आहे.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आम्ही हे शौचालय बांधलेलं आहे. हे शौचालय आम्ही या बायोगॅसला जोडलेलं आहे. या बायोगॅसमधून येणारा जो गॅस आहे तो आम्ही स्वयंपाकासाठी वापरतो आणि त्याच्यातून होणारे हे कंपोस्ट खत देखील शेतीसाठी खत म्हणून याचा वापर केला जातो आहे.
गावातील 100% वैयक्तिक शौचालयातील आणि एका सार्वजनिक शौचालयातील मैला हा वैयक्तिक बायोगॅस प्रकल्पांना जोडला आहे. यातून निर्माण होणारा गॅस घरगुती स्वयंपाकासाठी आणि बायोगॅसमधून बाहेर पडणारी स्लरीचा वापर शेतात खतासाठी असा दुहेरी लाभ गावातील कुटुंबांना होत आहे. यामुळे आर्थिक फायद्यासोबतच गावात शाश्वत स्वच्छता राहण्यास मदत झाली आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत वैयक्तिक आणि सार्वजनिक शौचालयातील मैला गाळ व्यवस्थापन हा महत्त्वाचा विषय असून शेळकेवाडी गावात बायोगॅसच्या माध्यमातून कुटुंब स्तरावरच मैला गाळ व्यवस्थापनाचे झालेले काम खरोखरच इतर गावांना दिशादर्शक आणि अनुकरणीय असेच आहे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.